मी हाडलं ह्या बाजारातसून पडोळा. ह्या लांब लचक असा पडोळा असा. आताशी सुद्धा पडोळी घालतात, पण वानर असतात त्यांका जपाचे लागतात. तर ह्या पडोळा मी कापून घेतले, किती लांब असा बघा, मस्त बघ ह्या पडोळा. आणि पडोळ्याची भाजी अगदी मस्त जाता. चण्याची डाळ घालायची या भाजीत, रात्री फुगत घालायची चण्याची डाळ आणि सकाळी सकाळी भाजी करायची. म्हणजे रात्री फुगत घातली डाळ ना काय जरा फुगता बरी, आणि लगेच जर डाळ घातली तर फुगणार नाही, मऊ जाता जरा रात्री घातली काय. मग ह्या पडोळ्याची भाजी बरी जाता. आम्ही काय करतो, चण्याची डाळ घालतो, कांदो खोबरा घालतो, मसालो घालतो घालतो भाजको आणि ही भाजी करतो. तर ही भाजी तुमका आज करून दाखवते. पावसाळ्यात आमच्याकडे भरपूर ही पडोळी आम्ही घालतो आणि ह्या पडोळ्यांका माटव मात्र उंच घालूचे लागतात, कारण पडोळी खूप लांब जातात. ह्याच्यात बी कमी असा, काय काय पडोळ्यात बी असता बरी. एकदम कोवळा पडोळा असा. हे बघा, पडोळा जरा हिळसान मारता पडोळ्या. काही लोक काय करतात, या पडोळा चिरतात आणि मीठ घालतात आणि मळतात. तस तशी पडोळ्याची भाजी खाण्यापेक्षा ही अशी चिरायची भाजी, मळायचा नाही. मीठ घालून जर मळला आणि त्याचा पाणी काढला तर त्याच्यातली जीवनसत्व जी असतात ती सगळी नष्ट होतात. मग त्या पडोळ्याचो आपणाक उपयोग काय कांयच नसता. ती भाजी खाली आणि न खाली तरी सारखी. ज्या त्या भाजयेचे जर गुणधर्म आपल्या पोटात जाऊ होये तर ती भाजी जशाक तशी असा तशीच खायची, तरच त्या भाजयेचो उपयोग जाता. आता कारला म्हटला तर कारला कारला ह्या कडू असता, नाहीतरी आम्ही रोज काय ना काहीतरी गोड धोड काहीतरी खायत असतो. आता एक दिवशी कारल्याची भाजी गोड कडू कडू जर खाली ती आपल्या आरोग्याक बरी असता. तसाच ह्या पडोळा, ह्या पडोळा मिठाच्या पाण्यात मळायचा नाही, मीठ घालून असा तसाच चिरून करायचा. असे पडोळ्याचे शिरे काढायचे आणि चिरायचा पडोळा. पडोळ्याची गोल काकणासारखी रिंग काढून बेसन लावून पण भजी बरी जातात.
ह्या पडवळ्याची भाजी डॉक्टर सांगतो पडवळ्याची भाजी खावा. डॉक्टर खेका सांगतो तर वजन कमी होता ह्या भाजीने. हलकी फुलकी बरी असता भाजी, पचनाक बरी असता, पटकन खाल्लेला जिरता, म्हणून ही पडवळ्याची भाजी खावची असता. आपल्या शरीरात जर कोलेस्ट्रॉल वाढला तर सुद्धा डॉक्टर सांगतात पडवळाची भाजी खावा, म्हणून ही पडवळाची भाजी खावची असता. ह्याच्यात फायबर असता भरपूर प्रमाणात आणि आपल्या शरीराक ही बरी असता पचनासाठी, म्हणून ही भाजी पडवळाची खावची. लोका खावंक नाका मुरडतात कारण पडवळाची भाजी कोणा कोणाक आवडना नाही. बऱ्याच लोकांका पडवळाची भाजी आवडना नाही. आमका सुद्धा ही पडवळाची भाजी तेव्हा आवडना, पण आमका त्याच्यातले गुणधर्म जेव्हा कळतं तेव्हा आपणच ती आणली जाता आणि खाली जाता. मी ह्या पडवळ घेऊन येतोय आणि भाजी करतो आणि खातो आम्ही सगळी. ह्या भाजी एक एक कांदो घालतलय बारीक कापून. कढई ठेवलं, त्याच्यात घालतोय तेल. फोडणीक टाकतोय कांदो. ह्याच्यात घालतोय मीठ, म्हणजे कांदो पटकन भाजतलो. माका हव्या तितक्या मी मीठ घातलंय. घालतोय हळद, लाल तिखट, भाजको मालवणी मसालो. कोण कोण मिरचेत करतात ती बरी जाता आणि अशी मालवणी मसाल्यात केलेली भाजी बरी जाता. तसंच मी चण्याची डाळ टाकून घेते. रात्रभर फुगत घातलेली डाळ, मुगाची टाकली तरी चालता. मुगाची डाळ हलकी असता पचनाक, चण्याची जरा जड असता. माझ्याकडे होती चण्याची, ती टाकलं.
आता ह्या पडोळा टाकतो, बारीक कापून घेतला ना. बारीक आग केली काय पडोळ्याक ह्या पाणी सुटता, जास्त पाणी घालायचं नाही. डाळ शिजापुरती फक्त वरतून हक्को मारायचो पाण्याचो आणि झाकून ठेवून उभेवर भाजी शिजवायची. एक हक्को मारतोय मी, डाळ शिजण्यापुरतो, जास्त पाणी घालायचं नाही. या भाजीक अंगठा पाणी सुटता, पडोळ्यात जास्त पाणी असतं. जास्त पाणी घालून शिजवला तर ही भाजी पचपचीत लागतली, कमी पाणी घालायचं. बघूया डाळ उकडली का. ही बघा मस्तपैकी डाळ उकडली, कारण रात्रीची भिजत घातलेली डाळ होती. ह्याच्यात आता घालते मी खोबरा, असा ह्या ओल्या नारळाचा वरसून खोबरा. साधी सोपी, करूक पण सोपी, आराळ फाराळ काय घालायचं नाही भाजीत. ही भाजी खावची तर भाकरी बरोबर, चपाती बरोबर, कसल्या भाकरी बरोबर बरी लागता ही भाजी. तुमका जर वजन कमी करूचा असला तर ही भाजी खाशात. एकदा खाऊन जावचा ना ही भाजी आपल्या जेवणात होई भरपूर वेळा. आवडता जेका तेका त्यांनी तशी करायची ही भाजी. भाजी मी आता उतरून घेते. अशी पडवळाची भाजी, अशी वजन कमी करणारी पडवळ्याची भाजी, पडवळाची भाजी, पडोळ्याची भाजी. असा पडवळ हाडा, भाजी करा, खावा. तुमच्या पद्धतीत करा, माझ्या पद्धतीत जरी नाही केला तरी तुमच्या पद्धतीत करा, तुमका होई तशी करा, आवडतली आहे. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.